अरे बघा हे तूप, अरे वा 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 वा, काय चव लागत नाही, काय सांगा, मस्त. नमस्कार मित्रांनो, हे बा आज आमच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही काय केले आज हे मासवड्या, याच्या मासवड्या म्हणजे काय काय म्हणते हा सॉरी, दालबाटी, दालबाटी, दालबाटी.
डाळ बाटी.
हे सांबर करायचं आहे, हे सांबर मसाला टाकलेला दिसतोय. आणि ह्या बाटी दालबाटी
वड्या.
आणि इथं काय काय म्हणते सांबराचं दिसते, वरण आहे, वरण असं.
वरण आहे अजून,
तर आमचा मेनू आहे आज असं.
शिजवलेली डाळ.
आमचा लग्नाच्या वाढदिवसाला खास आम्ही दालबट्टी करून खाणार आहे आज. आणि बाहेर पण जाणार आहे, पण ते सकाळ सकाळ आहे. तर बघा आता पुढं काय काय करतोय. कम काढलं
पोरांना.
बघा कसा मसाल्याचा मस्त वास येतोय, सांबर मसाला. हे काय म्हणते, काय म्हणते
बट्ट्या,
दालबट्टे याचे कापायचे मग ते हे व्हायचं ना,
तळायचे.
हे काय वाटून आणलेला मसाला, घरचा मसाला, लई तरी ते त्या मसाल्याने त्याला जबरदस्त तिखट मसाला आहे.
घरचा मसाला आहे आपला.
बघा आता कशी होते आमची दालबट्टी. आमच्या वाढदिवसानिमित्त आज दालबट्टीचं नियोजन आहे. हे हे काय हे काय हे चिंच आणि गुळाचं आहे, कोथिंबीर.
ही शिजवलेली डाळ आहे, मिक्स डाळी. हे चिंच आणि गुळ आहे, कोथिंबीर.
हे काय याच्यामध्ये?
हे त्या बट्ट्याचं पाणी शिजवलं, हे पण टाकायचं.
हे बट्ट्याचं पाणी पण टाकावं लागतं. नंतर हे काय
चवदार चवदार डाळ शिजवलेली.
हलवून दाखव ना.
हे याच्यामध्ये वांग, टोमॅटो, शेवगा,
शेवगा बिवगा, गाजर शेंगा शेवगाच्या आमच्या, हां, कांदा बटाटा.
कांदा, बटाटा.
नंतर हे काय तयार केली, काय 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 टाकले, कसलं कसलं पीठ सांग ना.
त्याच्यात रवा आहे,
रवा, आणखी
गव्हाचं पीठ आहे, काय मीठ, ओवा.
गव्हाचं पीठ, त्याच्या त्याच्या वड्या केल्यात मीठ ओवा टाकून, लई छान लागते. आता ही कच्ची वडीसुद्धा जरी घेतली ना ही अशी, मी कच्चीच खातो, मला दम निघत नाही. लय भारी. बघा आता सांबर बघा कसं झालं, तुम्हाला दाखवतो किती भारी होते. हे बघा हिचा वाढदिवस आहे.
घ्या पकडा.
तर
झालं.
हे बघा आता स्वातीने मस्तपैकी आमचा लग्नाचा वाढदिवस आहे आज. की तो 8वा वर्ष आहे ना,
मला काय माहिती, तुमच्या ध्यानात नाही.
ते आता 8वा वाढदिवस आहे लग्नाचा. आणि हे बघा आता आम्ही त्यासाठी हे बघा मस्तपैकी सांबर झालं आहे. आता इतका मस्त सुगंध सुटला त्या सांबराचा. हे बघा आता तेलामध्ये ते मग हे काय केलं ना, ते दाल बट्ट्या टाकायच्या याच्यामध्ये, लई चवदार लागतात खायला.
बट्ट्या.
अशा प्रकारे आज आम्ही बड्डेच्या निमित्ताने आम्ही दालबट्टी खाणार आहोत.
बट्ट्याच्या तर नाही.
व आपल्या बड्डे म्हणजे आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
बड्डेच्या निमित्ताने.
बघा आता हे छान लुक तयार झाला आहे आणि भाजी बी छान तयार झाली.
याच्यात उलट नव्हतं राव, कोणी घेतलं का?
हे बघा, कोथिंबीर टाका वरून कापून.
टाकलेली फोडणीला.
कोथिंबीर वरून टाकायची असे झाल्यानंतर मस्त सुगंध येतो. टाकली. हे बघा, मस्तपैकी कोथिंबीर टाकली. उकळ्या फुटलेल्या आहेत, मस्त सुगंध. आता एका वाटीमध्ये मी घेणार आणि पितो. हा काय भारी चव लागली त्याची. हे बघा आता हे दालबट्ट्या करू राहिले. हे खूप आवडतात. हे बघा तुम्ही आता तळले लय भारी असते. तेल तापलं ना विचारायचंच नाही. हे लय हसती, काय झालं हसायला? हे बघा आता याच्यामध्ये दालबट्ट्या सोट्या अशा होतात त्या बघा अशा. हे बघा एक मिनिट तुम्हाला जवळून दाखवतो. असं मस्त दिसते ना, याची चव इतकी भारी असते ना. खरंच एकदा करून बघा या दालबट्ट्या. मी कधी खाल्ल्या नव्हत्या, पण माझी बहीण तिकडे बीडला गेल्या दिलती तिला, तिकडचे दालबट्ट्या फेमस आहेत ना, आम्ही करून पाहिलं होतं एकदा. आता मला माहिती नसते दालबट्ट्या काय असतात. हे सांबर, त्या सांबरामध्ये चुरायच्या. तुम्हाला दाखवेल मी खाताना, पण तरी आता मी एक खातो आता घेतलेली. लय भारी, लयच भारी लागते. हे बघा.
गरम लय होतं इथं. गावातला फॅन आणून बसवा ना इथं, किती गरम होतंय.
हा
जीभ भाजन बस.
टाक बरं शेत.
कुठं? नाही नको आता, ते कुठं मधीच ते तळत आहे ना नंतर.
हलून द्यायचं एवढ्या. हलून द्यायचं. ते लवकर पण तयार मस्त. कसं काय घ्यायचं खाऊन जेवणात काय खरं आहे माणसाचं. हे बघा, हा टाईम आहे तयार व्हायला.
कच्चे आहेत त्या.
काय हे बघा, असे मस्त तयार झाले वड्या. हे असं मस्त वडी तयार झालेली. हे बघा छान दिसते एकदम भारी.
बारीक चिरावं लागते ना.
लईच गरम होते.
आपले ते मासवडे ताटलीमध्ये चुरायची. हे बघा, अशा घ्यायच्या, ताटलीमध्ये चुरायच्या.
गरम आहे.
अशा गरम गरम वड्या मस्तपैकी ताटलीत चुरून घ्यायच्या. हे बघा, असं गरमच वड्या चाललेल्या आहेत. एवढ्या चवदार लागतात ना खायला. ज्यांनी खाल्ल्या नाहीत कधी माझं ह्या दालबट्ट्या, एकदा करून बघा. हे बघुलभर सांबार लागते मला खरंच. चुरचूर हसू नको. तू बोल ना, काय म्हणते, काय बोलायचं?
आता काय बोलायचं, तुम्ही सांगितलंय ना मला, मी काय सांगू?
हो, हिने दालबट्ट्या केल्यात. स्पेशल गिफ्ट लग्नाचा आमच्या वाढदिवसाचाच.
कोणी कोणाच दिलं?
आता शूटिंग काढते म्हणजे मीच मीच दिलं ना.
कोणी द्यायला पाहिजे? कोणी द्यायला पाहिजे? कोणी दिलंय कोणाला?
तो दिलं मला खात, मग काय सांगायचं आता मग. मस्तपैकी बस झालं, बस झालं.
पिल्लं किती ओरडते तात्या ते.
बस बस झालं, बस झालं, बस झालं. ह्या अशा गरम गरम वड्या आहेत ना त्या, त्यामुळे हात भाजतोय तिचा.
तर पडले असते.
असं मस्तपैकी सांबार घ्यायचं. अरे वा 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 वा. एका साईडला वड्या जातात, एका बघुल्यात सांबार आहे मस्तपैकी. हे बघा, अरे वा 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 वा, लयच भारी. बस बस बस.
मग शेंगा देऊ का?
हा, दे दे. बस झालं, बस झालं. अरे वा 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 वा. अरे मस्तपैकी तूप घ्यायचं गावरान. हे बघा आता तूप मस्तपैकी वरून. अरे बघा हे तूप. अरे वा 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 वा, काय चव लागत म्हणून काय सांगा, मस्त.
केवढ्याला ते? कसं पडते ते? कुठं मळ्यात काय इथे का? कुठे?